काय करावा, शेतीला भांडवल लागेल लाख 2 लाख रुपये आणि पोराच्या शाळाला पैसे, फी किती झाली आता शासनाची, लय फी झाली आता, हे लाख लाख रुपये शाळेत भरायची. काय करावा, डोकं चालाना. बियाण्याला लय पैसे लागत या. शेती एवढी 15 एकर शेती तयार करायची, लय अवघड आहे हो. आता कनी सावकार आहे, सावकाराकडे जावं लागल. ही बायको इतकी डोकं खाती ना, काय करावा, ती व्याजाना पैसे काढून देत नाही. मग हा आपलं कसं काय उत्पन्न कसं काय निघायचं, पोराची शाळा कशी होणार काय? सावकार लोक तर लय हरामखोर आहे, बायकडे पाहूनच पैसे देतात ते. हां, काय डोकं चाला ना आता आहे ना. तिला तर आता पाहू, आता तिला विचारून सावकार कोण काढायचे काय, नाही तर काय उपयोग नाही.
काय तुम्ही इथे बसले का?
काय करती बाई?
आम्ही मी तुम्हाला तिकडे शोधा लागली.
काय काय शोधी ती आता? ही शेतीचा आता पेरण्याचा टाइम झाला, पाऊस झाला मध्ये पेरणी करावं लागल, शेतीला लाख 2 लाख भांडवल लागल.
हा ना,
आणि अरे माझी या चिंतेनं झोप उडली, भाकर जायना. तू तू पाहते ना, सकाळी चतकूर खाली, संध्याकाळी चतकूर खातो.
हा ना,
असा विचार करीत बसलो, काय करावं आता, बिन शेती सगळं 2 लाख,
बी बरं नाही आपल्याला आता लेकरं शाळा उघडतील, मग त्यांना वह्या पुस्तक
मग सगळं 3-1 लाख रुपये आपल्याला आता लागतील लगेच रेडी.
आणि आपल्याला सोनं नाणं नाही ठेवायला काही.
मग असं करू ना, सावकाराकडून घेऊ ना.
बाई पण शाव ते व्याज गीज कसं काय भरायचं एवढं मग आपण?
हा, मग आता काय करते, उत्पन्न काढून भरू व्याज. मग उत्पन्न तर काढायला पाहिजे ना आपण.
मग आपल्या परवडेल का ते? आपल्याला लोकांचे पैसे द्यायचे.
अरे तुझं तर सतत चालत सावकाराचं कर्ज नको कर्ज नको, पण घ्या.
शाळकर लोक चांगले राहतात का?
अरे पण आता ते शेतीचं उत्पन्न कसं काय निघल?
मला लेकराच्या शाळेचं बाई पडापडी होईल बाई याच्यामुळं.
अरे शाळा पोरायची शाळा शिकणं महत्वाचं आहे, शाळा शेतीचं उत्पन्न काढणं.
मग
हा
आपण आता त्याची काळजी केली ते मोठेपणी किती हे करतील मग.
ते जाऊ दे, काही करू दे, पण आज तर आपलं कर्तव्य आहे ना. हा
मग एक रुपया घरात नाही, खाय प्यायला घरात बाजार नाही, किराणा नाही, काय करत जावं?
हा ना, लई अवघड आहे आता आहे ना. सावकाराला करत जाऊ, तुझं आहे ना, राहू दे आता ते थोडस ते मग देईल.
देईल का आपल्याला सावकार? ओळखीच आहे का तुमच्या?
मग आपल्याला जमीन जागा आहे, थोडस तू बोलायचं,
पण ते मग काय गिरवी ठेव, मग काय करायचं आपण?
काही नाही म्हणायचं त्याला, आपण विनंती. अरे बाई माणूस नेली का तुला पाहिल्यावर तो ताबडतोब करतो ते.
म्हणजे आता तुम्ही मला त्याच्या पुढे नेता का पैसे घ्यायला?
अरे नुसतं न्यायचं नामधारी, त्याला फक्त सांगाल बुवा आम्ही दोघं आलो, तू माणसाला नाही देत लवकर कर्ज सावकार.
तुम्ही एखाद्या मग घर नसले ते पैसे मागायला मग काय करायचं?
नाही नाही, सांगायचं ते घरी नाही, गावात गेले आले कर्ज एकदा घेऊन आपण आहे ना, एकदा काम चालू करून देऊ, पेरण्या वगैरे करून घेऊ, पोराच्या शाळेच्या लाईनी लावून घेऊ, मग पाहू आपल्याला काय करायचं मग.
हा हा, आपण लाईन तर बसू लागलो ना, काय करायचं आपण? चल मग जाऊन येऊ आपण गावात.
हा चालतंय, जाऊ सावकाराकडे, सावकार असेल घरी.
हा का पण आपल्या कोणत्या सावकाराकडे जायचं?
अरे ते दणके सावकार नाही का?
मी नाही ऐकलं अजून दणके सावकार.
अरे तो आता म्हणजे 4-5 वर्षापासून करतो ना धंदा सावकारकीचा.
काय माहित, मला नाही माहित.
अरे हा,
मला घरचं काम होतं, बाहेर का जाऊ?
नाही नाही.
हा, बऱ्याच लोकांची सावकारी राहिलेली, येते नाही जाते नाही काय नाही, पण आता यांच्या संपर्कात राहिलं पाहिजे. आले आता पंचकराव का जातो, पंचकराव का 10 लाख रुपये बाकी, त्याच्यानंतर हरियाणका जातो, त्याच्याकडे 20 लाख रुपये बाकी. अहो पैसे घेऊन जाते पण व्याजही नाही, पैसाही नाही, येते नाही जाते नाही. ठीक आहे, बघतो आता एवढ्यांकडे जाऊ. राम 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 राम, जय गोपाल जय गोपाल.
हो राम राम सावकार.
काय येणं केलं?
काय नाही, आम्हाला आहे ना,
बसा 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 बसा. काय नाव तुमचं?
आम्हाला कधी आमचं नाव सर्जेराव.
सर्जेराव.
हा
बाईचं नाव?
पायल.
पायल.
पायल. हा
अरे वा, छान जोडा आहे बरं का तुमचा. काय कारण आहे असं आले?
नाही नाही, कारण असं आम्हाला कणी कर्ज लागत.
कर्ज लागतं?
हा.
दणके सावकार म्हणतात.
असं का?
दणका दिल्याशिवाय राहत नाही म्हणून. तुम्हाला आता किती पैसे पाहिजे?
हा हा, आम्हाला 3 लाख रुपये लागत आहे.
3 लाख रुपये तुम्हाला मी देतो, पण पैसे जर नाही आले तर मी कोणाला सोडतो नाही.
हा,
तर माझं नाव काय आहे? दणके सावकार म्हणतात. आलं का लक्षात?
सावकार
वेळावर पैसे येतील का नाही?
वेळेवर देऊ ना आम्ही तुमचं याद बीत देत राहू वर.
हा, नाही तर बघा, मग मी तुम्हाला काम करून राहिलं तर या बाईकच्या तोंडाकडे पाव करून राहिलं.
हा बाईच्या
हो,
माणसाच्या पाना
नाही नाही, माणसाच्या तोंडात काय नाही, माणूस म्हाताऱ्या वयाचा आहे.
हो
माणूस मस्त भारी दिसते.
समजा यांच्या जर नाही कर्ज भेटलं तर तुम्ही फेडू शकाल.
हा मी
नाही हो,
हो, मग
आता मी एकटी काय करणार आहे आता?
हो तुम्हाला आम्ही <clears throat>
अहो आता हे म्हातारा माणूस झालेले.
बरं जाऊ दे सावकार.
महिन्याची महिन्याला याद देईल ना.
हा, याच दिलं पाहिजे महिन्याची महिन्याला मला,
हा
हा मी माझ्या
बाकी काय नाही. नाही जर पैसे मिळाले तर मी घरी येऊन पैसे वसूल करू.
नाही नाही, तुम्ही घरी नका येऊ.
दणकेबाज सावकार म्हणते, दणके.
हा
हा, दणका
ते सावकार पाहिलं
हा जायला हा आहे ना, त्याला टुकारच सावकार दिसतो आहे ना.
दिल्याशिवाय ना मी सोडत नाही माणसाला.
नाही तुम्हाला म्हणलं होतं म्हणून बाय.
हा, नावासारखा दणक्या दिसतो हा.
काय म्हणत्या?
हा काही
हे बा,
का नाही नाही, आम्ही सांगितलं तिला, म्हणलं आपण याद
नाही काही नाही.
जा बा, तुमचा निर्णय झाला ना, झालं सहमत तुमचं,
दिल्यावर हा म्हणजे महिन्याच्या महिन्याला याद देऊ म्हणलं, हा काय घरी येणार नाही.
काय हरकत नाही, तुम्हाला पैसे देतो मी. हा,
हा
हा
काय हरकत नाही.
बर चालेल, 3 लाख.
हो, चहा पाणी वगैरे काय घ्यायचा
नाही नाही,
नाही नाही, आम्ही पिऊन
नाही ना?
आम्हाला आहे ना पैसे द्या
आलो,
येऊन आले का?
आता आम्हाला बी बियाणं.
चहा पिले का काय?
चहाच पिलो.
नाही नाही
अहो चहा लोक असं वाटाणे पितात आणि बाकीचं दुसरं ते पितात म्हणते असं.
हा नाही नाही, वटाणच चहा पिला आम्ही.
अहो सावकार माणूस आहे मी, मला सगळ्या दुनियाची कल्पना आहे असं ना.
हा बरोबर आहे तो सावकार.
हा, काय हरकत नाही, तुमचं काम झालं, पैसे तुम्हाला दिले.
बर, काय फोन पे वर देते का काय देते?
हो, तुम्हाला बाय हँड पैसे देतो मी, माझी तिजोरी भरलेली आहे.
बर बर चालेल.
हा चालेल.
हा आता चाल.
केव्हा येऊ सावकार मग घ्यायला? लगेच देता केव्हा?
या ना तुम्ही. या संध्याकाळपर्यंत तुम्हाला पैसे रेडी करून ठेवतो मी.
हा चालेल चालेल
बरोबर.
हो या.
चाल.
चल झालं. बरं, तो म्हणते बाईच्या तोंडाकडून घरी येतो म्हणते मी.
काय घरी येईल तो? त्याला आपण याच द्या जाऊ महिन्याचे महिन्याला, तो कायला घरी येईल?
आणि एखाद्या टायमात थकलं तर सावकार घरी आला तर चांगलं मतदान काढून देईल तो.
नाही नाही सांगायचं मी घरात एकटीच म्हणायचं.
मी बाथरूमात जाऊन संडासात जाऊन बशीन.
हा मग काय तरी मग त्याला बाहेरून किती आरोळ्या देऊ दे, काय नाही होणार.
हा हा चल झालं आपलं काम झालं, पैशाच काम तर झालं.
चाल चालतं. हा हा.
लई टाइम झाला ते सावकार आहे नाही काय माहित घरी. आज मला सांगेल होतं सावकाराकडे जाय म्हणे पैसे आण, पण कायच बाई मी कामाच्या नादात विसरूनच गेले. बरं झालं त्यांचा फोन आला. नमस्कार सावकार साहेब,
हो जय गोपाल जय गोपाल. या.
बसू का इथं
नाही नाही, इकडे असं शेजारी बसायला लागलं तर.
शेजारी?
हो काय लाजायचं काम आहे, तुम्ही माझ्याकडे आलात ना मग लाजायचं काय काम आहे.
हा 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 ते आहे ना.
बरं ठीक आहे, कशा करता आल्या तुम्ही?
निवांत आहे का?
हो निवांत आहे मी.
अहो मा का थोडं पैशाच काम होतं, लय गरज आहे मला.
पैसे लागतात?
हा.
ठीक आहे. घरी कोण कोण आहे?
घरी का आला?
हा नाही म्हणजे घरी माणसं किती आहे बा तुमचे?
माणसं म्हणजे फक्त
पैसे दिल्यावर ते वापस यायला पाहिजे ना. तुमच्या एकटीच्या भरोश्यावर पैसे कसे काय द्यायचे?
म्हणजे नवरा सोबत आणायला पाहिजे होतं का?
आणायला नाही, पण घरी किती लोक आहे बा त्यांना माहिती झालं पाहिजे. कामावरती किती लोक आहे तुम्ही?
अहो, सावकार मी तुमचं नाव ऐकून आले, तुम्ही कोणाला पैसे देता म्हणे, तुम्ही मला एवढं विचार राहिले.
अहो तुम्हाला काय, तुम्हाला सगळं देईल ना 5-10 लाख रुपये.
हा हा सगळं म्हणजे काय बरोबर
माझ्या बँकेत जेवढे असेल तेवढे तुम्हाला लागले ते देईल ना मी. मला काय व्याज आलं तर बास आहे.
एवढे? अहो तसं नाही, मा नवरा एका बाहेर देशात आहे.
हा असं काय,
हा आणि मला इथं पैशाची गरज आहे.
पैशाची गरज आहे ना तुमच्या पैशाची गरज आहे. मला कुठे बायको आहे, मी एकटा सगळा प्रपंच सांभाळितो.
हा बायको नाही म्हणजे
तर बायको नाही ना मला.
आपण मग ते तुमचा विषय ना, तुम्ही मला कशाला सांगता? मग पैशाचा विषय,
नाही नाही सांगतो मी, मग तुमचं पैशाचं काम मी करतो ना.
पैशाचं करावं कारण सावकार तुम्ही करणारच आहे.
पैसे नाही आल्यावर मग काय करायचं?
दिला मानावर परदेशात आहे, लय पैसे कमी तो.
असं ना, मला अडचण पडल्यामुळे तुम्ही माझ्याकडे आले.
हा हा असं झालं.
बरं आता तुम्हाला किती लागत आहे?
मला 1.5 लाख लागत हो. ते.
1.5 लाख आहे. पण जर मी आलो ना पैसे मला ताबडतोब पाहिजे.
हा
पैशाची गरज आहे मला, बायकोची गरज आहे.
हा
मी जर घरी आलो तर तो नाही म्हणायचंच नाही पैशाला.
कायला मग वसुली म्हणते ना, तुम्ही घरी येऊच नका, मी व्याज आणि मुद्दल एक खट्टी देईल.
मग तेच म्हणतोय मी. हा असं ना, काय हरकत नाही वसुलीला.
हा हा
मग तुम्ही मला येऊन द्याल का नाही घरी?
अहो तसं नाही सावकार, आमचं मन लय मोठं आहे.
थोडंफार मग मावाला आदर सत्कार कराल का नाही?
करू ना चहा पाणी करू करू करू.
चहा पाणी इतर इतर काहीतरी असं थोडंसं मला कराल का नाही?
हा पैसे घ्यावं का नाही या माणसाचे?
वा बा, तर तुमची मर्जी आहे ती.
चालेल ना भाई. हा वेगळाच सावकार दिसतो मला. मी तर लय नाव ऐकून होते का सावकार पैसे देतो आणि चांगला आहे, पण याच्या तर बाईवरच नजर या काही म्हणून राहिला मला बायको नाही ना असं नाही, पण पैसा तर लय गोंडीतच आता याला.
मी काय म्हणते सावकार, तुम्ही ना घरी या चहा पाण्याला.
हा बोला. येऊ ना कधी?
हा, तुमची सगळी सोय होईल.
असं ना, काय हरकत नाही.
हा, म्हणजे कसं मला 1.5 लाख.
आता तुम्हाला किती पैसे पाहिजे? बरं, दिले तुम्हाला 1.5 लाख.
हा का?
हो,
कसं चेक देता का?
चेक देतो, नाही तर बाय तुम्ही म्हणले तर घरी येऊन देतो ना.
घरी येऊन, घरी येऊन, घरी येऊन.
घरी येऊन कधी असाल?
हो, मी केव्हा येतोय? रात्री 10, 11, 12ला.
अरे बापरे, नाही नाही, असं आम्हाला काय, आमच्या गल्लीत लोक राहत्या.
असू दे, आपल्याला त्याच्याशी काय गरज आहे? आपला व्यवहार आहे, आपल्याला पैसे द्यायचे, तुम्हाला पैसे घ्यायचे, मला पैसे द्यायचे व्याजानं.
हा, पण तुम्ही रात्री आलो ना, आमच्या तिथले गल्लीत लोक म्हणे बाई कोण माणूस आणला घरी. मग
काय बोलणार नाही मी, त्यांना माहिती मी सावकार आहे.
सावकार जास्त उतावळा दिसतो मला. खरंच बायको नाही काय याला, बरेच दिवस होईल वाटते. मग मी काय म्हणते, या मग तुम्ही 10ला या, 11ला या, फक्त मागच्या दाराने.
हा हो, येतो संध्याकाळी. हो हो, पैसे पाठीमागच्या दारानं.
हा हा हा, चालेल, येऊ का मग?
ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही. येऊन जाईल मी, पैसे घेऊन येतो संध्याकाळी.
तेवढे 1.5 लाख. हा हा, चालेल चालेल, येऊ का मग?
हो, तुम्हाला लगेच देतो मी, काळजी नका करू. हो या, लक्ष राहू द्या माझ्यावर.
बरं झालं, काम झालं. हा.
हा, याला बाई तर लय भारी आहे, जाऊ द्या 1.5 लाख रुपये देऊ. बाई पण काय आहे, एकदम सुंदर बाई आहे बुवा. काय आपली चिंता मिटून जाईल, कशाला विचार करायचा. तिला पावते दीड काय 3 लाख रुपये द्यायला तयार आहे आपण, काय हरकत नाही. जाऊनच येऊ आपण आता एकदाच. आपला दणका तिला दाखवूनच येऊ. आपलं दणके सावकार नाव आहे, है की नाही?
आता आहे ना, आज मी जातो बाहेर.
हा, का आला?
रात्रीला फोन आले मला त्या सावकाराचे.
कोणाचे?
सावकाराचे
मग तुम्ही पळून चालले काय?
पळून जातो 2-3 दिवस तिथे.
आणि म्हणजे बायको लेकरं सोडून पळून चालले?
अरे तू काय घाबरती, तो घरात आला का ते दार लावून घ्यायचे, त्या घरात नाही म्हणाय ती.
आणि ते बाई ते त्यांना पहिले म्हणे दणके देईल म्हणे.
काय जे दणकी मागच्या दारानं जायचं निघून मळ्यामध्ये.
मग तुम्ही काय चालले? तुम्ही असंच मला जर हिंमत भेट.
अरे तो मला लय येड्यात काढी लीड. <clears throat> आता मी आहे ना 2 दिवसानं येतो लगेच.
अहो मी बाई माणूस आहे, मी काय करणार एकटी? ते सावकार पाहिलं ते किती हे आहे बाई.
नाही नाही, त्याला नाही म्हणून सांगितलं.
त्याची नजर ते,
तो काय करायचं नाही, बाय माणसा पुढं काही दादागिरी नाही करायचा तो.
त्याची नजर एक तर पहिले बाईवर आहे.
तर काय आहे, आपण त्याला म्हणलो होतो महिन्याचे महिन्याला व्याज देऊ, 6 महिने झाले आपण काय. बरं आता मी निघू का?
अहो निघू का चालले तुम्ही?
नाही नाही, जातो मी आता घरी.
अरे
आता आहे ना 2 दिवसानं येतो मी.
हे असं पळू हे केलं तर कसं व्हायचं?
तू काय काय काळजी नको करू, तू काहीतरी नाटक कर त्याच्या पुढे.
आता काय करू बाई मी एकटी? बाबा गेला पळून, आता मी कुठं जाऊ? ते सावकार घरी येईल, त्याचं व्याज त्या फोन नाही उचलला, काय नाही उचलला. मला काहीतरी नाटक करावं लागल. सावकार काहीतरी नाटक करावं लागल त्याच्या
चल.
सावकाराला मी काय करू आता?
वायदा भरलाय सर्जेरावच्या घरी जाऊन 6 महिने झाले, वसुली करायची आपल्याला. पाहू काय म्हणत्या काय नाही. आपला पैसा दिलेला आहे, तो पैसा वसूल केला तर पाहिजे का नाही? आपल्याला काय करायचं? जय गोपाल ताई, कुठे गेले भाऊ?
हा. गेले गावाला.
अहो बा गावाला गेले 6 महिने झाले, तुम्ही पैसे आणून नाही दिले. तुम्हाला आमचा दणका माहित नाही का? मग दणक्या सावकार म्हणते आम्ही, दणका दिल्याशिवाय जात नाही मी.
मला माहिती आहे सावकार, पण नवरा घरी नाही, माझं लय डोकं दुखायला लागलं.
मग तो डोकं दुखायला लागला तर मी त्याला काय धाकानं दुखणं काढलं वाटत.
नाही नाही, मनोरा गेला पळून.
काय पळून गेला?
हा.
नाटक केले आहे की नाही?
अहो सावकार, नाटक नाही, माझं लय डोकं दुखायला.
आता तुला माहित आहे, मी तुला तुला तुझ्या नवऱ्या का पाहून पैसे पाहून नाही दिले मी.
तुम्ही दवाखान्यात नेऊन पण मला. मग?
मी तुझ्या का पाहून दिले.
अहो लय दुखायला माझं डोकं.
अरे तो दुखू राहिला, पण मी कशा करता आले तुला माहित आहे ना?
अहो पण तुम्ही माझ्या नवऱ्याने डोक्यात दांडा मारला रात्री.
पैसे कराय असं बरं, काय हरकत नाही.
मग?
तुला मी दवाई देतो, त्यानं सगळं राहून जाईल. ही दवाई घे आणि पुढच्या टायमाला जर मी आलो ना, मी सोडणार नाही दानका दिल्याशिवाय.
हा. म्हणजे?
तुझ्या नवऱ्याला सांग पैशाचा.
पैशाचा?
पैशाचा.
बरं बरं.
तर मला दणके सावकार मानते, मग मी पैसे घेतल्याशिवाय जाणार नाही.
बर.
पॉवरफुल आहे काही नाही, तुला सगळाच आजार निघून जाईल.
हा. सावकार तुम्ही चांगले आहो.
हो एकदम चांगले, म्हणजे तू परत माझ्यावाला आठवण करशील म्हणा, सावकारना काय गोळी दिली म्हणा.
हा.
हो एकदम फ्रेशच होऊन जाशील.
हा ना.
बरं मी येऊ का आता?
हा.
6 महिन्याने परत येतो. असं करतो मी आता, ही गोळी देऊनच काम करतो.
हा. हा का?
चालेल ना?
बरं बरं.
असं ना, मग काय हरकत नाही.
हम्म. थांबा नाही ना सगळं, नाही ते दुसरंच काही वाढ व्हायचं बरं मला.
सगळंच थांबत नाही होणार काही.
आता डोकं दुखलं तर डायरेक्ट वरीच जाईन मी.
तू काय घाबरती?
माझी लेकर येतं लहान.
सावकार आहे ना पाठीमाग. हो एकदम भारी गोळी आहे ती.
मनोरा तर काही काळजी नाही, मनोरा गेला तुमच्या व्यवहारान पळून.
असं ना, आपण बघू पुढचं ते.
मग? हा.
पैसे देता आले तर ते, नाही तर बघू ना आपण काय करायचंय.
हा, नाही तर म्हणजे?
तू एवढी काय काळजी करते? तुझे मुलं आहे, तू नीट तर व्हय या गोळीनं आधी.
सावकाराचं काय चालू आहे, तू नीट तर होई.
अगं पैशाचं काम आहे ना, ते आपण नंतर बघू असं.
बरं सावकार, तुम्ही या मग, मी गोळी घेते, या आराम करा.
हो येतो मी. हा हा परत येतो. हा हा.
हा. केला बाई सावकार एकदाचा, बरं झाली ना तरी केलं डोक्याचं मी. सावकार गेला, नवरा बी गेला माझा. सावकारानं गोळी दिली, आता ही गोळी देते ठेवून, एखाद्या टायमाला दुखलं तर घेईन. पण हे सावकार काय म्हणे आता मी येतो म्हणेन, मग तो डोकं फ्रेश झालं पाहू म्हणे, तुला लेकर आहे म्हणे. याचं काय आता? मग नवरा नाही आला तर हेच मला न्यायला बसला सावकार. चालले मी.